किंवा ही विचित्र वाघ असेल, आज सदावर्ते तर पाळीव पेटच आहे त्याचा. अशा तिरस्कार आहे यांना आपल्या मराठा समाजाचा. हा तरी करते की खूप आता सहन केलंय मराठा समाजाने. आणि
नमस्कार, आपण पुन्हा एकदा भेटतोय नव्या कोऱ्या ब्रॉडकास्टमध्ये. आम्ही भारताचे लोक या युट्यूब चॅनलसाठी आज आपण खास आलेलो आहोत. सौ मावळा रुपालीताई पाटील, ज्या भारतीय किसान युनियनच्या महाराष्ट्र प्रदेशच्या सचिव आहेत. लोक हक्क या सत्रामधील हा पुढचा भाग आपण इथं सादर करतोय. ताईंचा परिचय करून द्यायचा म्हटलं, ताई तत्पूर्वी तुमचं हार्दिक असं स्वागत. तुम्ही खरं तर वेळ दिला, आपल्याला खूप साऱ्या गोष्टींवरती चर्चा करायची. त्यातला महत्वाचा प्रश्न मराठा आंदोलन आहे. तोपर्यंत मी ताईंची ओळख करून देतो. ताई या महाराष्ट्र प्रदेश भारतीय किसान युनियनच्या महासचिव आहेत. तसेच मावळा संघटना याच्या त्या प्रमुख आहेत आणि महिलांसाठी अतिशय चांगलं ते काम करतायत. ही त्यांची ओळख असली तरी एक अजून एक ओळख त्यांची आहे की ज्या धडाडीच्या स्पष्टोक्त्या आणि एक चांगल्या नेत्या आहेत की ज्या पुरोगामी विचारांना हाताशी धरून ते त्यांचं बिनधास्तपणे मत व्यक्त करतात. त्यामुळे आपण आज ताईंशी त्यांच्या घरीच आपण खरं तर भेटायला आलोय ताईंना आणि ही मुलाखत आपण तिथंच घेतोय. ताई, तुमचं पुन्हा एकदा हार्दिक असं स्वागत.
धन्यवाद.
विषय आहे महाराष्ट्र, आता जो मुंबईमध्ये एक आंदोलन सुरू आहे ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जो मराठा आरक्षणासाठी पुकारलेला लढा आणि त्याचीही खरं तर जो लढा सुरू आहे तर त्याची एक असं म्हणूयात की कदाचित येणारा दिवस हा निकट आहे का आरक्षणासाठी, परंतु तिथपर्यंत आपण पोहोचण्यापूर्वी आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून खूप साऱ्या गोष्टी झाल्या आणि खूप साऱ्या लोकांनी त्याच्यासाठी काम केलं, पण म्हणावं असं यश आलं नाही. पण मनोज जरांगे पाटलांना ते यश येताना दिसतंय. ह्या दोन भूमी, पाठीमागचं आंदोलन आणि आत्ताचं आंदोलन ह्याच्यामध्ये काय फरक? कारण मी तुम्हाला हा प्रश्न का विचारतोय, कारण तुम्ही मराठा आंदोलनाशी कायम जोडलेले आहात. म्हणजे सुरुवातीच्या आंदोलनापासून जेव्हा मला वाटतं तुम्हाला कळत असेल तेव्हापासून जेव्हा जेव्हा मराठा आंदोलन झालं तेव्हा तेव्हा तुमची भूमिका ही त्याच्यामध्ये राहिलेली आहे. तर त्या भूमिकेबद्दल, कारण तुम्ही हा प्रवास पाहिलाय, पूर्ण प्रवास प्रवास सुरू झाला मराठा आरक्षणासंदर्भात, तो आता मनोज जरांगे पाटलांपर्यंत येऊन थांबलाय आणि आता पुढं त्याचे रिझल्ट लागतील. तर तुमच्याकडनं ती माहिती आधी घ्यायची की आधीचे आंदोलन आणि आताचे आंदोलन याच्यामधला जो काही फरक आहे तो तुम्ही जर स्पष्ट केला तर बरोबर.
मुळात मराठ्यांनी आरक्षण का मागितलं हे एक दोन वाक्यात मी तुम्हाला सांगते.
मराठा समाज हा मुख्यत्वे शेतकरी समाज आहे आणि शेतकऱ्यांचं विस्थापन आणि त्यातनं होणारी खतखत यामुळं खरं तर मराठ्यांनी आरक्षण हे एक आपल्याला मदतीचा हात असू शकतो म्हणून आरक्षणाकडे त्यांचा कल गेला. त्यात ती वाईट एक घटना घडली, त्या मुलीवरती बलात्कार झाला आणि मग ती खतखत रस्त्यावरती आली. आता पहिले जे आपले अठ्ठावन्न मोर्चे झाले, शांततेत झाले, आपली मागणी होती की आम्हाला एक स्वतंत्र आरक्षण द्या. पण त्या आरक्षणाला यश का नाही आलं तर त्याला एक असा विषय झाला की समन्वयक नावाची एक पैदास त्यामध्ये निर्माण झाली, जे आपापले विचार घेऊन आपल्या फायद्यासाठी आरक्षणात उतरले आणि त्याला बरोबर फडणवीसांनी मॅनेज केलं, आरक्षण दिल्यासारखं केलं, लोकांमध्ये दाखवलं की आम्ही तुम्हाला आरक्षण देतो मराठ्यांना, आणि त्यानंतर स्वतः सदावर्ते नावाचा माणूस त्यांनी प्लॅन केला आणि व्यवस्थितरित्या आरक्षण मोडून काढलं. एवढे मोठे मोर्चे आणि इतके अठ्ठावन्न मोर्चे झाले, इतक्या आत्महत्या झाल्या, तरी सुद्धा ते आरक्षण मॅनेज झालं, कारण त्यांनी लोक जी पेरली होती, त्यांनी आपापली दुकानं उघडली होती आणि ते बरोबर जसं फडणवीस सांगतील त्या पद्धतीने ते आरक्षण मॅनेज होत. पण आता कसं झालंय, मनोज दादा अगदी बांधावरचा माणूस आहे, निस्वार्थी माणूस आहे आणि समाजाची तळमळ असणारा माणूस आहे. शिवाय त्यांचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो ऑलरेडी आम्ही त्यात आहोत आणि ते आमचा हक्क आहे, तो आमच्या हक्काचा आम्हाला द्या, की ते तुम्हाला डावलता येत. शिवाय मनोज दादांचा एक कलमी कार्यक्रम आहे, म्हणजे मनोज दादा म्हणतील ती पूर्व दिशा. त्यामुळं आरक्षण मॅनेज करणं हा विषय तिथं संपलेला आहे. त्यामुळं काय व्हायला लागलंय की मनोज दादांना आरक्षण मॅनेज करता येत नाही, तर हे आंदोलन कुठंतरी बदनामीकडे न्यायचं चालू आहे आणि ह्यात फडणवीसांनी खूप मोठी भूमिका बजावली.
हाच त्याला जोडूनच आहे की आता राज्य सरकार त्यांच्या पद्धतीने खूप सारे आपण प्रसार माध्यमांमधनं खूप साऱ्या गोष्टी ऐकतोय, पाहतोय आणि खरं तर जे आंदोलक आहेत त्या आंदोलक त्यांची भूमिका सोशल माध्यमामध्ये मांडते म्हणून सत्य परिस्थिती समजते.
समज
कारण न्यूज चॅनल आणि ते काही सत्य परिस्थिती दाखवण्याच्या सिच्युएशन मध्ये नाहीयेत किंवा त्यांना ती दाखवायची नसेल. पण काही जे आंदोलनामध्ये सहभागी असणारे ते फेसबुक असतील, ट्विटर असतील, इकडे त्यांच्या पोस्ट शेअर करून महाराष्ट्रभर त्यांच्या बद्दल जे काय चाललंय तिथं तर ते आपल्याला समजतंय.
हम्म.
तर मग सरकारची भूमिका ही कायमस्वरूपी विरोधातली आहेच ऑलरेडी, विशेष करून.
हम्म.
पण आत्ताचं जे वर्तन आहे ह्या वर्तनाविषयी आणि त्याला जोडूनच जे सरकारच्या बरोबर आहेत किंवा सरकारमध्ये सामील आहेत असे खूप सारे मंडळी आहेत आणि त्यांचं ते बेताल वक्तव्य आणि सरकारचं वर्तन, त्या दोन्ही विषयी तुमचं मत जरा स्पष्ट करा.
अगदी योग्य प्रश्न विचारला. परवाच उदाहरण घ्या, ही विचित्रा वाघ म्हणजे एक महिलेनं कसं बोललं पाहिजे ही स्वतः सांगते, पण हीच स्टेजवरून सर्वसामान्य लोकांची आई आई माई काढ. आणि पाटील बघा, पाटील गाव गावातले, खेडेगावातले, आमची बोली भाषा, मी आहे कोल्हापूरची, आमची बोली भाषा बघाल तर सहज बोलताना सुद्धा आमच्या बोलण्यात शिव्या असतात. याचा अर्थ कुणाचा पान उतारा करणे हा होत नाही, ही आमची बोली भाषाच आहे. पण त्याचं भांडवल करून ही स्वतः स्टेजवरनं आई बहीण काढते सगळ्यांची. कुणासाठी तर देवाभाऊसाठी. का देवाभाऊ तिला एवढा प्रिय आहे? आमदारकी आंदन दिले, त्यांच्या घरात जेवायला आल्यानंतर तुम्ही त्यांचे जोडे सुद्धा चाटणार आणि त्यासाठी तुम्ही एखाद्या चांगल्या व्यक्तीला बदनाम करा. त्यामुळं आज त्यांचे आमदार असतील, त्यातमध्ये मग नितेश राणे असतील, अशा प्रकारचे फडणवीसनं माणसं पेरलीत, हा तर एक विषय झालाच आहे. पण महाराष्ट्राची पत्रकारिता कुठं चालली बघा. म्हणजे आपल्या देशाचा आधारस्तंभ म्हणणारी पत्रकारिता आज पाकिट घेऊन काम करते. आज ती परवाची ती पत्र, कालचं ते स्टेटमेंट त्या महिला पत्रकारितेचं मी बघितलं, तिचं नाव कापसे कुलकर्णी. कापसे कुलकर्णी मूळची नागपूरची, जिला प्रथम पारितोषिक कुणी दिलंय? फडणवीसांनी दिलंय. ती ती आपल्या आंदोलकांवरती की माझा विनयभंग केला म्हणून आरोप करते. मुळात पत्रकारांना जेंडर हे केलं नाही पाहिजे. तुम्हाला संघर्ष करून योग्य बातमी तुम्ही तिथपर्यंत आणली पाहिजे. ज्यावेळी तुम्ही गर्दीत जाता त्यावेळी कुठेतरी धक्का लागणार ही मानसिकता ठेवून तुम्ही गेलं पाहिजे. मी एक महिला आहे म्हणून तुम्ही ठेवून गेलं किंवा मनात पहिलंच तुम्ही काहीतरी पेरून तिथं जर उतरलं असेल तर तुम्हाला ते दिसताना सगळं तसंच दिसतं. आज जर फेसबुकच्या माध्यमात बघाल किंवा तुम्ही व्हॉट्सअपला बघाल, ओबीसी मधून आम्ही आरक्षण मागतोय, पण फेसबुकच्या जर पोस्ट बघाल तर जोशी, देशपांडे, कुलकर्णी, घाटे, गोखले अशा महिला अतिशय घाणेरड्या लेवलनं पोस्ट करत करत आहेत. पण ओबीसीची कुठलीही महिला तेवढ्या लेवलनं फेसबुकवर पोस्ट करताना दिसत नाही. म्हणजे यांना एक तर मला असं म्हणायचं की ह्या लोकांना अतिशय मराठ्यांचा तिरस्कार आहे. याचं अगदीच कारण बघाल तर जे जमीन कसतो, कारण कसणारा जमीन बऱ्यापैकी मराठा आहे आणि त्याच्यावरती नावं लागली गेली जमिनींवरती, हे एक त्यांच्या पोटातली पोटदुखी असू शकते किंवा गांधी हत्येनंतरच जळी, तर ही तर एक गोष्ट आहेच. शिवाय फडणवीसांसाठी ती बाई काम करते. आज जर तुम्ही व्हिडिओ बघितली तर कालच एक व्हिडिओ बघितली, मुंबईचे जे सफाई कामगार आहेत मुंबईच्या ज्या सफाई कामगार एक दहा बारा जणी होत्या आणि मराठा क्रांती मोर्चाचे लाखो लोक आहेत मुंबईत, तिथं ढोल ताशाच्या मध्ये लाखो लोकांच्या मध्ये त्या ढोल ताशाच्या ह्याच्यावरती त्या महिला नृत्य करतायत आणि आनंद घेत आहेत. त्या महिलांना बरं या आंदोलकांची भीती वाटली नाही, त्यांचा बरं विनयभंग झाला नाही. म्हणजे फडणवीसांनी किती खालच्या लेवलला जायचं? तुम्ही पैसे देऊन एका महिलेला की माझा विनयभंग झाला म्हणून प्रसार माध्यमांवर सांगता, तुम्ही सुलभ शौचालय बंद करता, तुम्ही तिथले हॉटेल्स बंद करता, तिथं पाणी कसं मिळू नये याची सोय करता. ह्याच्यापेक्षा सुद्धा हाईट की पोलीस नेमकं कुणासाठी आहेत? समाजासाठी आहेत, आपल्या महाराष्ट्रासाठी आहेत की फडणवीससाठी आहेत? पोलिसांच्या गळ्यात तुम्ही गमछे घालता आणि त्यातमध्ये घुसवता, मग त्यातल्या एखाद्या पोलिसांनाच तिचं कसं कशावर ओढणी ओढली नसेल, ड्रेस ओढला नसेल, यांच्याच लोकांनी असा आगाऊपणा करायचा आणि आमच्या मराठा मुलांवरती हे घालायचं आणि आमचं आंदोलन बदनाम करायचं, हे आता सगळ्या महाराष्ट्राला कळून चुकलंय. आणि देवेंद्र फडणवीसांना मी म्हणते की तुम्ही हे बालिश चाळे करणे बंद करा. सगळ्यांना सगळं काही कळतंय. तुम्हाला असं वाटत असेल की हे लोकांना कळत नाही तर ही त्यांची खूप मोठी चूक आहे. की आज मी तर असं म्हणेल की जे पण सत्तेत मराठा आमदार खासदार आहेत त्यांनी आता ही विकृत डोक्याची मुख्यमंत्र्याची खुर्ची खाली करून घ्यावी. त्याशिवाय महाराष्ट्र सुखी होऊ शकत नाही. आणि महाराष्ट्रातलं जे घाणेरडी संस्कृती निर्माण केले राजकारण राजकीय, नाहीतर अशी वेळ यांच्यावरती येईल. श्रीलंकेतली लोक कशी पळून पळून यांना मारत होती, तशी वेळ महाराष्ट्रात यायला फार वेळ लागणार.
अतिशय स्पष्ट आणि परखड शब्दांमध्ये खरं तर हे मत व्यक्त केलं. राज्य सरकारच्या चुका आपल्याला दिसत आहेत की त्या होत आहेत, त्यांनी खरं तर ते ताई म्हणतायत तसं सांभाळून घेतलं पाहिजे. आता महत्वाचा मुद्दा आहे, आंदोलन तर सुरू आहे, राज्य सरकार त्याच्या परीने प्रयत्न मोडण्यासाठी करणारच, ते बदनाम हे करणारच आहे.
हम्म
म्हणजे अं, कसंही करून ते संपवायचंय, कारण ते त्यांच्या अंगलट आले आणि अंगलट आल्यामुळे ती भूमिका त्यांना काही आणि ती झेपणारी भूमिका नाही मराठा आंदोलकांची.
हम्म
आंदोलकांना आणि आंदोलकाच्या विषयी अं, आंदोलकांनी त्यांची भूमिका काय असावी येणाऱ्या काळामध्ये, त्यांनी काय संयम ठेवावा लागेल, त्यांनी काय करावं लागेल, याविषयी तुम्ही काय सांगा?
ते पहा, जेव्हा जेव्हा जरांगे पाटलांनी आंदोलन केलंय किंवा त्याच्या अगोदरचं जुनं आंदोलन असेल, आपल्या मराठा मुलांनी, महिलांनी, मुलींनी अतिशय शांततेत आंदोलन केलं आणि आताही कुठंही गैरवर्तन त्यांनी केलेलं नाही. हा एक प्रकारचा नेरेटिव्ह सेट करतायत की वाईट वागतायत मुलं. तर तरीही मी मराठा आंदोलकांना म्हणेल की जिथं जिथं अ, महिला पत्रकार असतील, महिला पोलीस असतील, तिथं आपल्या आंदोलनातल्या महिलांनी लक्ष ठेवून राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, हे आता डिजिटल इंडिया आहे आपली, जिकडं तिकडं कॅमेरे आहेतच. तुम्ही गुगलवरनच दुसऱ्याचे डाटे चोरता, कोण कुठं काय करतंय हे तुम्हाला जर दिसतंय तर कुठला आंदोलक काय करतोय हे तुम्हाला दिसत असेल आणि ज्यांनी कोणी हरामखोरी केली असेल तो शंभर टक्के मराठा नाहीये, तो घुसखोरी केलेला, पाकिट दिलेला ह्यांचाच हरामखोर माणूस आहे. त्याला उचला, त्याच्यावर योग्य ती कारवाई करा. आणि मी एक महिलांना विनंती करते की आपली राखी असते, भावानच आपली हे केली पाहिजे, रक्षा केली पाहिजे असं नाही, बहिणींचं पण कर्तव्य आहे. ज्या हातावर आपण राखी बांधतो त्या भावांचं आपण संरक्षण करणं. ज्यावेळी असं काही दिसेल, एखादी महिला नालायकपणा करत असेल तर तिथं बिनधास्तपणे तिचा समाचार सुद्धा तुम्ही घेतला पाहिजे. फक्त आंदोलक म्हणून एक कोपरा धरायचा नाही, तर समाचार घेण्याची सुद्धा तुम्ही ताकद तिथं ठेवली पाहिजे. मग ती महिला आहे म्हणून तिच्यात तुम्ही गैर करू नका तिची. आणि सर्व आंदोलकांना मी म्हणेल की आतापर्यंतचं आंदोलन हे जसं मनोजदादा सांगतील तसं तुम्ही वागलात आणि इथून पुढे सुद्धा ते जसा आदेश देतील तसं तुम्ही वागलं पाहिजे. यश अगदी दोन पावलावरती आहे. आपल्या आंदोलनाला गालबोट लागेल असं कुणीही करू नका. पण याचा अर्थ अगदी तुम्ही समजाल, मी फडणवीसांना जाहीर करते की खूप आता सहन केलंय मराठा समाजाने आणि तुम्ही आता अतिरेक करायला लागला की लोकांना अगदी विनयभंग करायला लागलात, हे जर असले घाणेरडे आरोप करायला लागलात तर हे सुद्धा तुम्हाला भोगावं लागेल. कारण सदावर्तेसारखं कुत्रं ह्यांनी पाळलंय. अक्षरशः मी कुत्रं म्हणेन, तू कशाला बोलतो रे, तुला इतकी भीती वाटते, वीस वीस पोलीस तुम्ही त्याला कशासाठी देता संरक्षणाला, की त्यांना असं घाण बोललं पाहिजे, लोकांच्या चीड निर्माण केली झाली पाहिजे आणि लोकांनी काहीतरी घाण कृत्य केले पाहिजे जेणेकरून आंदोलनाला आमच्या बट एक काहीतरी काळीमा लागेल.
बरोबर.
आणि हे हे जे अनाजी पंताची कृत्य आहेत, ही अनाजी पंताची कृत्य होती पूर्वी राजांच्या काळात, म्हणूनच आज सर्वसामान्य सामान्य लोक त्या फडणवीसला अनाजी पंत म्हणतात, कारण त्यांचं वागणंच अनाजी पंतासारखं आहे. आणि ह्या अनाजी पंताला मी राजकीय जी कोण मराठी आमदार असतील किंवा बहुजन आमदार असतील, ही घाण महाराष्ट्रातनं काढून टाका. हा नेता महाराष्ट्राला एका चुकीच्या मार्गावर घेऊन चाललाय. महाराष्ट्राची सुसंस्कृत सुसंस्कृती यानं कचरा केला, म्हणजे राजकारणाचा कचरा करणारा पहिला नेता फडणवीस साहेब आहे. है ना. आज जर बघितलं तर ह्या महाराष्ट्रात असं कुठलंही क्षेत्र राहिलं नाही तिथं लोकांनी आंदोलन केलं. हा उद्रेक निर्माण करायला कारणीभूत फक्त आणि फक्त फडणवीस आहे, कारण ते मनुवादी आहेत, जातीवादी आहेत, ते स्वतःला सर्वश्रेष्ठ समजतात. जो मुख्यमंत्री असतो तो पालन करता असतो, पालक असतो, त्यानं पालकत्व कुठेही निभावलं नाही. जाती जातीत भांडणं लावली, धनगर समाजात, मराठा समाजात, ओबीसी समाजात एकमेकांबद्दल भांडणं निर्माण केली. त्यातली चार लोक उचलायची, जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लावायची, ह्या जातीतली चार लोक उचलायची, जरांगे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लावायची. आमची ही विचित्राबाई आहेच, असे मराठे पण नेते घ्यायचे. नितेश राणे जे आजपर्यंत आरक्षणासाठी रस्त्यावर उतरले, पण आजच नेमकं काय झालं? आजच तुम्हाला एवढा फडणवीसांचा पुळका का फुटला? ज्यावेळी तुम्ही सत्तेत नव्हता त्यावेळी ह्यांना तुम्ही हाफ चड्डीवाले, संगोटे वाटेल ते, आणि ब्राह्मण मराठ्यांना आरक्षण देणार का, हे असणारे हे नितेश राणे आज बरं का बरं ते फडणवीसांची चप्पल उचलतायत? याचा कुठंतरी अभ्यास केला पाहिजे. ह्यांचे कुठंतरी हात अडकलेत, त्याचा बरोबर फायदा घेऊन फायदा घेऊन त्यांचे बरोबर वीक पॉइंट हातात घेऊन कळसूत्री भावल्या कशा नाचवतात तसा हा फडणवीस सगळ्या मराठा नेत्यांना नाचवतोय. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, नाहीतर श्रीलंका सर्व नेत्यांनी लक्षात ठेवावे.
ऐकलं आपण, अतिशय स्पष्ट आणि भडक अशा पद्धतीने ही चर्चा अंतिम टप्प्यात आली. मराठा आंदोलन सुरू आहे, ते सुरू राहणार आहे. मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढतायत आणि त्यांचा लढा हा अंतिम टप्प्यामध्ये आलाय. आपणा सर्वांना या लढ्यामध्ये सहभागी व्हायचंय. ताईंनी जे मत व्यक्त केलं त्या मताचा मी आहे आणि त्याच पद्धतीने सगळ्या घटनाक्रम होत आहेत. त्यामुळे कृपया महाराष्ट्रातील जनतेने या गोष्टीची बोध घ्यावा. आज हा मराठ्यांचा प्रश्न नाहीये खरं तर. मराठे आता आलेत आणि ते त्यांचा हक्क मागतायत जो संविधानाने त्यांना दिलेला आहे. सोपी गोष्ट आहे म्हणून तो हक्क मिळत नाही म्हणून ते आज रस्त्यावरती उतरलेत. उद्या प्रत्येक समाज हा येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर त्याच्या हक्कासाठी उतरेल, त्यावेळेस त्याही वेळेस मराठा समाज नक्की त्यांच्या बरोबर असेल. आज तुमचीही गरज आहे मराठा समाजाला, तुम्हीही इतर सर्व समाजाने मराठा समाजाला ताकद द्यावी जी आतापर्यंत मराठा समाजाने तुम्हाला दिलेली आहे. ही एक मी या व्हिडिओमधनं सर्वांना विनंती करतो आणि हा ब्रॉडकास्ट संपण्यापूर्वी मी विनंती करतो की याच्या जेवढं होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचं मनोबल वाढवा ही मी विनंती करतो. आणि ताई, तुमचं हार्दिक असं आभार व्यक्त करून मी ही आजची चर्चा या ठिकाणी थांबवतो.
धन्यवाद, धन्यवाद, मला बोलायला संधी दिली, धन्यवाद.
Thank you, thank you.